Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक म्हसरूळ-मेरी आरटीओ कॉर्नर सिग्नलवर भरधाव पिकअपची धडक, तरुणी ठार, तिघे गंभीर जखमी. नाशिक पंचवटी परिसरातील म्हसरूळ-मेरी येथील आरटीओ कॉर्नर सिग्नलजवळ आज 1 मे 2025 रोजी सकाळी 11:30 वाजेच्या सुमारास एक अत्यंत भीषण अपघात घडलाय. भरधाव पिकअप गाडीने सिग्नलवर थांबलेल्या वाहनांना जोरदार धडक दिली. या दुर्घटनेत जयश्री संजय सोनवणे, राहणार आकाश पेट्रोल पंप, दिंडोरी रोड या तरुणीचा जागीच मृत्यू झाला, तर तिचा भाऊ आणि इतर दोघे गंभीर जखमी झाले. अपघातातील जखमींची नावे पुढीलप्रमाणे: सुमित संजय सोनवणे, गंभीर जखमी; जयदेव लक्ष्मण महाले, राहणार वरवंडी, म्हसरूळ; घनश्याम भारत महाले, राहणार धुळे. अपघात करणाऱ्या पिकअप गाडीचा क्रमांक MH 15 HH 7303 असून चालकाचे नाव अनिल मच्छिंद्र साळवे, राहणार गुरुदेव रेसिडेन्सी, म्हसरूळ, दिंडोरी रोड असे आहे. प्राथमिक माहितीनुसार चालक दारूच्या नशेत असल्याची शक्यता असून प्रत्यक्षदर्शीचा दावा आहे की तो पूर्णपणे मद्यधुंद होता. चौकशीत मात्र चालकाने लहान मुलांच्या गाडीत ॲक्सिलेटर दाबले असा बचाव केला आहे. या धडकेत एक ओमनी, चार दुचाकी आणि एक XUV गाडीचे मोठे नुकसान झाले. सर्व वाहने सिग्नलवर थांबलेली असताना पिकअपने जोरदार धडक दिली. म्हसरूळ परिसरात वेगवान पिकअप गाड्यांचा त्रास. दिंडोरी रोड, पेठ रोड व म्हसरूळ मेरी परिसरातील भाजी व फळ मार्केटमधून ये जा करणाऱ्या पिकअप गाड्या वारंवार वेगमर्यादा तोडत असल्याच्या तक्रारी आहेत. विशेषतः गर्दीच्या वेळात या गाड्यांचा अनियंत्रित वेग अपघातास आमंत्रण देतो. अपघाताची माहिती मिळताच म्हसरूळ पोलीस ठाण्याचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. चालकाला ताब्यात घेण्यात आले असून अपघातग्रस्त वाहने बाजूला करण्यात आली आहे. जखमींवर जवळच्या रुग्णालयात उपचार सुरू असून पोलिसांनी चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केलाय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस.